नाशिक पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 25 मधील लक्ष्मीनगर येथे पसायदान किराणा ते इंद्रनगरी पाण्याच्या टाकीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार सीमाताई हिरे व भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून करण्यात आला. मतदारसंघातील अनेक प्रभागांमध्ये सभागृह बांधणे, रस्ता काँक्रिटीकरण करणे अशा अनेक विकास कामांचा धडाका आमदार निधीतून करत असतानाच सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न सोडवण्याचं कामही आमदार सीमाताई हिरे जाणीवपूर्वक करत असतात. यावेळी आलेल्या मान्यवरांचे आयोजकांकडून शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी मनोगत व्यक्त करताना मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणे हाच मुख्य उद्देश असल्याचे नमूद केले.
अनेक इथल्या अजूनही काही समस्या सांगितल्या, रस्त्याच्या असतील, कचऱ्याच्या असतील, ग्रीन जिमच्या असतील, उद्यानाविषयी असतील, अशा अनेक काही छोट्या मोठ्या तक्रारी आपण इथे सांगत आहात. खरं तर आपण बघितलं की 2-4 दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि फक्त आपलाच भाग नसेल की जिथे झाड पडलेलं आहे, जवळपास नाशिक शहरामध्ये 300 ठिकाणी, 300 ते 350 ठिकाणी असे झाडं कोसळले आणि काही ठिकाणी तर जीवितहानी सुद्धा झाली की तिथे 2 जण सातपूरला झाडाखाली गेले. त्यामुळे यंत्रणा कमी आणि अनेक ठिकाणी समस्या अशी अवस्था महापालिकेची सध्या आहे आणि त्यामुळे जवळपास प्रत्येक ठिकाणी पाठवून तो झाडपाला गोळा करणं असेल, तुटलेले झाडं उचलणं असेल, अशा अनेक काही ठिकाणी समस्या या अजूनही बाकी आहेत. आता आपण निदर्शनास आणून दिल्यानंतर निश्चितच आम्ही पुन्हा एकदा महापालिकेपर्यंत पोहोचून आपण जे काही इथल्या अडचणी सांगितल्या आहेत ते लवकरच निवारण करण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू अशी मी आपल्याला ग्वाही देते. खरं तर आपल्या या महत्त्वाचा रस्ता आहे, म्हणजे आपण बघतो की या रस्त्यावरनं बरीच वाहतूक होत असते आणि त्यामुळे खड्डे असतील किंवा रस्त्याचं डांबरीकरण करून अनेक वर्ष झाले असतील, त्यामुळे आपण सगळ्यांनी इथे कॉन्क्रीटकरण व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती, सगळ्यांची मागणी होती आणि त्यामुळे जवळपास 1 कोटीचा निधी घेऊन आज या कामाला सुरुवात झालेली आहे. या पूर्वीसुद्धा या प्रभागामध्ये अनेक ठिकाणी जॉगिंग ट्रॅक असेल, समाज मंदिर असेल किंवा इतरही कामं ही आपण यापूर्वी देखील पूर्ण केलेली आहेत. आणि खरं तर अजूनही आमच्या काही महिला भगिनी थांबलेल्या आहेत की तुम्ही स्वतः व्हिजिट करा अशी त्यांची मागणी आहे. आपण यापूर्वी तुम्ही विश्वास दाखवून आम्हाला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि त्यामुळे मला आहे जबाबदारीची, आपल्या सगळ्यांच्या समस्यांची जाणीव आहे, आपल्या जबाबदारीची सुद्धा जाणीव आहे. त्यामुळे आपण ज्या त्या आमच्यापर्यंत पोहोचवणार तक्रारी त्या निश्चितच आम्ही पूर्णपणे सोडवण्यासाठी सहकार्य करू अशी आपल्याला ग्वाही देते.
प्रशांत जाधव यांनीही आमदार सीमाताई हिरे यांच्या कामाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
जे कॉन्क्रीटचे काम असतील, ग्रीन जिम असेल, गार्डनच्या समस्या असतील, हे सर्व काम भाग्यश्री सीमाताई आपल्याला पूर्ण करतील अशी मी ग्वाही देतो. आजच्या कार्यक्रमाला आपल्या पश्चिम मतदारसंघाच्या लाडक्या नगरसेविका सन्मान करायचा राहिला असेल, कोणा सत्कार केला असेल, कोणाचं नाव घेतलं असेल तर मी प्रभागाच्या नगरसेविका भाग्यश्री ढोमसे यांच्यातर्फे दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या समस्या असतील तर नक्कीच आपण स्टेजवर बसलेल्या माणसांपैकी कोणालाही सांगा किंवा ऑफिसला जाऊन सांगा, निश्चित आपली समस्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व तत्पर राहू.
माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे यांनी आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
की आपल्याला ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये माझ्या प्रभाग 25 मधून 22,000चा लीड मिळालेला आहे. तरी आपण जास्तीत जास्त निधी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा अशी मी नागरिकांतर्फे विनंती करते. ताई, आता आपले हे दोन रस्ते आपण या ठिकाणी पकडले, पण आजूबाजूचेही 2-3 रस्ते असे आहे की त्यांची खूप दुरावस्था झालेली आहे. आणि इथे पुढे एक पूल झाल्यापासनं आणि किंवा हे टाकलेलं होतं तो रस्ता, तो पण आता पूर्ण स्वच्छ झालेला आहे. तर नागरिकांची जास्त वर्दळ या ठिकाणी जाण्या येण्याची वाढलेली आहे, कारण खुटवडनगर ते त्रिमूर्ती हा शॉर्टकट रस्ता नागरिकांसाठी तयार झालेला आहे, त्यामुळे नागरिकांची जास्त वर्दळ या ठिकाणी वाढलेली आहे. तरी मी तुम्हाला ताई विनंती करते, तुम्ही आमच्या प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध मागे करून दिलेला आहे, पण यापुढे जास्त निधी उपलब्ध करून द्यावा.
याप्रसंगी माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, अविनाश पाटील, प्रकाश चकोर, माजी नगरसेवक अनिल मटाले, अतुल सानप, रश्मी बेंडाळे, अमोल नाईक, प्रशांत जाधव, तुषार सोळुंके, पंकज पाटील, महेंद्र पाटील, राजेंद्र जडे, उखा चौधरी, प्रकाश सोनवणे, रोहन कानकाटे, माधुरी मोराणकर, सुशील नाईक, मक्तेदार निखिल बच्छाव आदींसह प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.